नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी खुशखबर, मिळणार हे दोन मोठे आर्थिक लाभ. महागाई भत्त्यासोबतच हा भत्ता सुद्धा वाढणार आहे अशी मोठी बातमी पुढे येत आहे, ती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगांतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे आणि तो आता त्रेपन्न टक्के झालेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला असल्याने राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणे देखील अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता होणार अशी राज्य कर्मचाऱ्यांची अपेक्षा आहे. मात्र याबाबतचा निर्णय कधी होणार हा मोठा प्रश्न राज्य कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. दरम्यान मीडिया रिपोर्ट्समध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय पुढील महिन्यात म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये घेतला जाऊ शकतो असा दावा करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक ही वीस तारखेला आहे, तेवीस तारखेला मतमोजणी होणार आहे आणि मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर राज्यात नवीन सरकार स्थापन होणार आहे आणि जी कोणती नवीन सरकार स्थापन होईल ती आपल्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेणार आहे आणि राज्य कर्मचाऱ्यांचे महागाई भत्ता हा केंद्र सरकारच्या क-, कर्मचाऱ्यांप्रमाणे त्रेपन्न टक्के होणार आहे अशी मोठी माहिती एका मीडिया रिपोर्ट्सने केलेली आहे. सोबतच मित्रांनो, महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करणे अपेक्षित आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत पाच दोन दोन हजार एकवीस एकोणीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार डीएचे दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार घरभाडे भत्ता हा तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के असा होणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्के या दराने घरभाडे भत्ता मिळतोय. तर अशा प्रकारे या दोन भत्त्यांमध्ये वाढ होणार आहे आणि राज्य कर्मचाऱ्यांना मित्रांनो राज्य कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.